राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलंस की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींना.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राजकीय नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ते मोठ्या संख्येने बॅनरबाजी करत पैशांची उधळण करत असतात. मात्र धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातील केशरानंद फाउंडेशनच्या माध्यमातून रविराज भामरे यांनी बॅनरबाजीला छंद देत आगळावेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवला आहे. रविराज भामरे यांनी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तब्बल 15,000 विद्यार्थी शालेय दप्तर वाटप केले. ग्रामीण भागामध्ये शालेय शिकणाऱ्या तब्बल 15,000 विद्यार्थ्यांना हे दप्तर वाटप करण्यात येणार आहे. पैशांची उधळपट्टी न सामाजिक भान राखत रविराज भामरे यांनी राबवलेल्या ह्या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील शाळेतील विद्यार्थ्यांना मोठा लाभ होणार आहे. शाळेसाठी नवीन दप्तर मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुल विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया. तुमच्याकडे सगळं काही आहे, तुम्हाला आरोग्य आणि राजकीय प्रतिष्ठा प्राप्त हो अशा मी या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा रवी भाऊ. जोरदार टाळ्या वाजवून आपल्या या
ओके.
2 मिनिटं. जोरदार टाळ्या वाजवून.
बघायला नका लावू.
भाऊसाहेब,
थांबा, मागे.
आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
भाऊसाहेब. ओके.
भाऊसाहेब, त्यांचे यजमान आदरणीय डॉक्टर साहेब, आपल्याला विनंती, आपण पुढे यावं. आपलं मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत. मी आदरणीय आबासाहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी बोला.
आजची जी कल्पना आहे, खरं म्हणजे बापूसाहेब, ही सर्व कल्पना महेंद्र सर यांनी दिलेली आहे. म्हणजे शाळे विद्यार्थ्यांना बुवा यावर्षी अजून दप्तर प्रत्येकाचं विद्यार्थी चार लोक पाहिजे. मला सांगा, मागच्या वेळेस फक्त संदीप दादा एकटे होते, शानाभाऊ सोनवणे होते, तीन उमेदवार मागच्या वेळेस पण होतेच. म्हणजे निवडणूक ग्रामपंचायती जरी असली तरी तिच्यामध्ये पण उमेदवार एक दोन राहतील, तीन राहतील, हे काही सांगता येत नाही. मतदान करायचं कोणाला? आता 2014चा मी तुम्हाला किस्सा सांगतो. 2014ला एकत्र होती. मला वाटलं आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळे मला तिकीट मिळालं, 100% माझा सिंदखेडा मतदारसंघात विजय होईल. 27 उमेदवारांपैकी आमच्या आदरणीय संजीवनीताई अपक्ष निवडणूक लढल्या, प्रकाश पाटील अपक्ष निवडणूक लढले, दत्तू अण्णा अपक्ष लढले, रामकृष्ण तात्यांना शिवसेनेचं तिकीट. भाऊसाहेब, दिलीप भाऊसाहेब आणि सुरेश भाऊसाहेब अण्णा साहेबांचे मोरखे होते या तालुक्यातले. दोघांनी अशी काय करामत केली, आमची 20,000ची सभा, अण्णांची 200 लोकांची बी सभा नसायची, तरी अण्णा निवडून आलं. म्हणजे रविराज, खरंच नशीबवान म्हणावं लागेल. त्या दिवशी 12 वर्षापूर्वी एक तपानंतर पुन्हा आपण लोकांना काही ना काही द्यायची या तालुक्यामध्ये सुरुवात केली. 12 वर्षापूर्वी जी शवपेटीचं सुरुवात आपण केलं ते आजपर्यंत अखंडितपणे ज्या ज्या गावाच्या ग्रामपंचायती बिनविरोध होतात त्या सगळ्या ग्रामपंचायतींना आपण सगळ्याच ग्रामपंचायतींना बिनविरोधी होणाऱ्या ज्या ज्या निवडणुका लागतात तेव्हा आपण त्यांना या ठिकाणी शवपेटींचं वाटप करत असतो. मी परवा सुरेश भाऊसाहेबांना आणि दिलीप भाऊसाहेबांना घरी जाऊन भेटलो आणि भाऊसाहेबांना सांगितलं की बाबा असं असं आहे, माझी इच्छा आहे आणि मी 2004 साली निवडणूक लढवली, त्याच्यानंतर आजपर्यंत तालुक्यामध्ये काम करत आलेलो नाही. दिलीप भाऊसाहेब आणि सुरेश भाऊसाहेब मला म्हणाले काँग्रेसमध्ये प्रवेश करून घ्या. म्हटलं काँग्रेसमध्ये सध्याचा प्रश्न नाही, मी राष्ट्रवादीमध्ये जिल्हा परिषदेचा सदस्याचा राजीनामा देऊन प्रवेश केला होता. आणि महेंद्र म्हणाले त्याप्रमाणे दुर्दैवाने म्हणा किंवा आमच्या सुदैवाने म्हणा, लगेच 15 दिवसामध्ये सगळंच काही बदललं आणि म्हणून ते आज काही सांगू शकत नाही, परंतु या तालुक्यामध्ये काम करण्याची आणि या तालुक्यामध्ये जे भूत बसलेलं आहे ते भूत सगळ्यांच्या या इच्छेनुसार आपल्याला या ठिकाणाहून हद्दपार करायचं आहे. जो अन्याय लोकांच्यावर चाललेला आहे तो अन्याय संपवण्यासाठी काही ना काही घडवण्याच्यासाठी मला या ठिकाणी काम करायचं आहे. तर मला आमचे ज्येष्ठ बंधू म्हणून दोन्ही भाऊसाहेबांनी सल्ला असा दिला की तुम्ही असा दुसरा काही विचार करू नका, वेळ काय आहे ते काय नाही त्याच्यावर आपण सगळं बघू, परंतु या तालुक्यामध्ये जे चाललंय ते प्रत्येक माणसाला प्रत्येक गावागावामध्ये तट कसे पडतील याचा सुलवाडे असेल, सारंगखेडा असेल, प्रकाश असेल, आजही पाणी त्या ठिकाणी आहे, परंतु ते पाणी तुमच्या शेतापर्यंत आलेलं नाही. आणि म्हणून हे पाणी यांची इच्छा अशी आहे की या तालुक्यातला शेतकरी जर सक्षम झाला तर आपल्या दरवाजे कोणी येणार नाही. आणि म्हणून ज्याचा विकासाचा दृष्टिकोनच नाही, 100% प्रकाशा बुराई बॅरेजचं जे धरण आहे ते 100% अजितदादांनी माझ्या सांगण्यावरून केलेलं आहे. ते सगळे कागदपत्रे येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी कामराज भाऊसाहेब आपण देऊ जनतेला. ललित दादा इकडे या. आपल्याला सगळे एकत्रितपणे तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने पराभव करायचा आहेच, त्याच्यात दुमत नाही. परंतु या ठिकाणी जे काही आपण बघत आहात फक्त द्वेषाचं राजकारण. शानाभाऊ सोनवणेंनी जिल्हा परिषद मध्ये काम करत असताना काही कारण नसताना खोटा गुन्हा म्हणजे त्यांचे आंदोलन केलं, विद्यार्थ्यांच्या शाळेला शिक्षक नसल्यामुळे तरी त्यांना जेलीमध्ये पाठवण्याचं काम, नानासाहेबांसारख्या आज 87 वर्षाच्या माणसाला अनेक दिवसापासून किती गेल्या 5 वर्षापैकी 3 वर्षे नानासाहेब आज दोंडाच्या मध्ये नाहीत, अशा प्रकारच्या खोट्या केसेस करण्याचं काम, हे काम करण्यासाठी माझं असं म्हणणं आहे की या ज्या प्रवृत्ती आहेत त्याला ठेचण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रपणे, मी आताच संदीप दादा आले होते, त्यांना विचारलं वय काय, ते म्हणे 52. भाऊसाहेबांना विचारलं काय, म्हणे 56. म्हटलं माझं 63 झालेलं आहे, म्हणून थोडासा विचार करा असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण मिळून त्यांचा पाटा पाडणारच आहेत, त्याच्यामध्ये काही वाद नाही. तुम्ही एक नॅरेटिव्ह फार मोठ्या प्रमाणात पसरवलेला आहे भाऊसाहेब, म्हणजे तुम्ही म्हणे म्हणजे
आदरणीय बापूसाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली जे मोठी ज्ञानोपासक शिक्षण मंडळी चालवतात आणि आबासाहेब शिक्षण सभापती होते आणि अतिशय चांगला कार्यक्रम तालुक्यात या ठिकाणी सुरू होत आहे. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील, कृषी क्षेत्रातील सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सगळ्या विद्यार्थ्यांना
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.